मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भडगाव येथे रक्तदान शिबीर. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. भाजप कार्यकर्ते, लायन्स ब्लड बँक आणि ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग.
गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव इथं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री फडणवीस यांना शुभेच्छा देण्याचा अनोखा उपक्रम म्हणून हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मतदारसंघात विविध जिल्हा परिषद क्षेत्रात अशा प्रकारची रक्तदान शिबिरं आयोजित करण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून भडगाव इथं आयोजित केलेल्या शिबिराला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकूण बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करत आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्याला वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन केलं. या कार्यक्रमाला गडहिंग्लज भाजपचे तालुका उपाध्यक्ष सुभाष चोथे, अर्जुन सावेकर, शिवानंद धनवडे, विनायक शिंत्रे, आकाश कित्तूरकर, राजेंद्र गोरे, राचया स्वामी, अण्णासाहेब गळदगे, लायन्स ब्लड बँक गडहिंग्लजचे प्रतिनिधी आणि स्थानिक भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जपण्याबरोबरच गरजूंसाठी रक्तसाठा उपलब्ध होण्यास मदत झाली असून ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांकडून उपक्रमाचं कौतुक होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.